मी तुम्हाला वॉटर लिलीचं बी कसं तयार होते हे सुद्धा दाखवलेलं आहे आणि ते टोपल्यामध्ये आपला कसं पडलं आहे हे पण दाखवलेलं आहे. आता दाखवते, शंभर टक्के रिझल्ट मिळाला आहे बीचा. बघा, हे बी आहे ना असंच कडी पॉलिनेट होऊन म्हणजे पॉलिनेटरद्वारा त्याचं परागीकरण होऊन ती आहे ना बी तयार झालेलं होतं. ते बी कडी फुटल्यावर म्हणजे जेव्हा तिची वाढ ग्रोथ जे काही असते ते पूर्ण झाल्यावर ज्याचं जे बी पडलं आपल्या टोपल्यामध्ये ते मी तुम्हाला दाखवलेलं होतं. आणि जे बी पडलं ना त्याचे आता मी तुम्हाला रोपे दाखवणार आहे. शंभर टक्के रिझल्ट मिळाला असं म्हणायला हरकत नाही, कारण ते बी पडलं ना तर असं मी ऐकलेलं होतं ते पाण्यात वर तरंगते वगैरे, पण हे बघा बीचं तुम्हाला रिझल्ट दाखवते. बघा, हे आजूबाजूने एक दोन रोपे दिसत आहे ना, हे तर पसरलेली असेल बी इकडे तिकडे त्याची आहे. पण बघा इथं किती प्रमाणात त्याचं बी तयार झालं बघू शकता. इतकं जास्त बी बघून ना मला खरंच नवलच आला आणि खूप दिवस जास्त पण नाही झाले. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मागे दाखवलं होतं ना बी कशा पद्धतीने पडलं आणि त्याचा आज बघा, आज कालच दिसले होते मला. मी म्हटलं चला हे तुम्हाला तर दाखवायलाच हवं. असा रिझल्ट दिसला ना खूप जास्त आनंद होते. आणि काही न करता या वॉटर लिलीवर बी खूप तयार होत आहे ह्या प्लांटवर, त्याच्यामुळे हे प्लांट मी राहू दिलेलं आहे. बघा, हे खराब झालेली एक कळी काढते आणि बघा आता दुसरी पण कळी बी होण्यासाठी तयार झालेली आहे. म्हणजे बघा तुम्ही इतक्या जास्त प्रमाणात पॉलिनेटर माझ्या बागेमध्ये येतात ना, दररोज मला दिसतात हे फुलं उमलले ना याच्यावर फिरताना, कारण त्यांना केमिकलचा वापर बागेमध्ये नसल्यामुळे जास्त प्रमाणात येतात ते आणि अशी बी तयार होते. बघा या साईडनं सुद्धा तेवढंच बी पडलेलं आहे आणि याच्यातले आता थोडे जरी रोपे आपल्याला मिळाले ना तर आपला खूप फायदा होतो, कारण हे रोपे न लावता ना काही ना काही करता हे मिळालेले असतात. आणि बघा आता ते दुसरीकडे दिसते ती पण होत आहे आणि तोपर्यंत बाकीचे फुलं वॉटर लिलीची थोडीशी काळजी घेते. हे बघा, हे छोटे छोटे साईजचे पण पिंक कलर आहे, खूप छान कलर आहे. प्रत्येक वॉटर लिलीचा कलर छान वाटते. बघा हे करता करता बघा हे बी आधीच आहे जे मी तुम्हाला दाखवले होते ना, जेव्हा मला माहिती नव्हती ना तेव्हा काय झालं होतं, हे पण तेच आहे. हे रोप आपलं छान मोठं झालं आहे बरं, बीपासूनच तयार झालेलं आहे. आणि अजून एक दाखवणार आहे मी तुम्हाला बीपासून तयार झालेलं, कारण सर्व रोपं तयार नाही झाले ना, थोडे जरी मिळाले तरी फायदाच असतो. आणि असं काही न करता पण त्याचा आनंद खूप जास्त होते असं काही मिळते तर. आणि बाकी सर्व वॉटर लिलीची मी अशा पद्धतीने काळजी घेतच आहे. आणि इथं बघा हे दाखवते मी, याच्यात पण आधीचं रोप होतं ना ते बघा आता वर पानं आलेली आहे आणि दुसरंसुद्धा आहे इथे बघा. कारण मला तेव्हा माहीतच नव्हतं, बरेच रोपं मी काढूनच टाकले होती, एकदमच निघालेली होती एका साईडनं आणि मला असं वाटलं हे काय आहे बा, असं वेगळंच काहीतरी असेल म्हणून मी काढायला लागले. मग मला पानावरून लक्षात आलं हे तर वॉटर लिलीचं बी आहे, अशा पद्धतीने तयार होते. म्हणजे असे अनुभव बागेमध्ये येते. आणि तुम्हाला म्हटलं चला तुम्हालाही दाखवते, कारण तुमच्यासोबतसुद्धा असं कधी झालं ना तर तुमच्या लक्षात येईल की हे निघालेले रोपं वॉटर लिलीचे आहे म्हणून. जर असं बी मी तुम्हाला दाखवलं कळी कशा पद पद्धतीने परागर परागीकरण होऊन आपले बी तयार होते, तर असं छोटीशी माहिती कशी वाटली नक्की सांगा.